सर्जा राजाच्या खरेदीसाठी शेतकरी जे आहे ते बैलपोळ्याचं पारंपरिक साहित्य जे आहे ते खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी जी आहे ते परळीच्या मोंढा मार्केट परिसरामध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र प्रति दरवर्षी आणि या वर्षीमध्ये जे काही साहित्य आहे याच्या साहित्याचे भाव वगैरे वाढले गेलेत का ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, रेग्युलर मधले साहित्य काही भाव वगैरे वाढले गेलेत का? साहित्यामध्ये वाढलेत का? काही भाव वाढलेत का साहित्यामध्ये? हा, बर बर.
नाही वाढ.
किती मोरकी मताटी कितीला आहे?
मोरकी मोठा ते मोरकी या 50 रुपयाला, जोड आहे 100 रुपये.
50 रुपये. 50 रुपयाला मोरकी आणि मताटी
हां, मोठा ते 31 रुपयाला असेल.
रेग्युलर. दादा, काही प्रति दरवर्षीपेक्षा भाव वाढलेत का काही? कसं आहे खरेदीला प्रतिसाद कसा आहे? नाही नाही, प्रतिसाद कसा आहे शेतकऱ्यांचा? बऱ्यापैकी. जरा वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत. आणखी काही आपण संवाद या ठिकाणी साधण्याचा प्रयत्न करूयात. दादा, कसा आहे या वर्षीचा बैलपोळा कसा आहे? पैसे वगैरे आहेत का सगळे साजरा कराय सर्जा राजाची खरेदी वगैरे करायला?
सगळे आता पाऊस पाणी चांगलं आहे, सगळं बरोबर आहे.
चांगलं आहे. बर, ओके. मोठ्या प्रमाणामध्ये सगळं साहित्य जे आहे ते या ठिकाणी पारंपरिक साहित्य जे आहे ते खरेदीसाठी विक्रीसाठी ठेवलं गेलंय. आपण आणखी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. कसा प्रतिसाद आहे शेतकऱ्यांच्या खरेदीसाठी?
मस्त चालू आहे.
बर, काय तुलना 2023चा बैलपोळ्याची खरेदी आणि 24 ची खरेदी, काय फरक जाणून आलाय?
यावर्षी लय मोठा फरक पडलाय.
बर, म्हणजे पाऊस चांगला.
भरपूर पाऊस चांगला पडलाय, खरेदी चांगली करायला मिळते.
खर तर या वर्षी चांगल्या पद्धतीचा पाऊस झाल्यामुळं खरेदीला शेतकऱ्याचा मोठा प्रतिसाद जो आहे तो दिसताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणखी काय आपल्याला प्रतिक्रिया मिळतील काय देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. काय खरेदी केली का तुम्ही बैलपोळ्याच्या
अहो, पाहिलं?
हा. हं?
असं असावं आपलं घर, सर्व संकटांशी दोन हात करणारं, असं अगदी सुरक्षित.
अगदी असंच असणार आहे आपलं घर, सर्व सुविधा संपन्न. जगणं होईल एकदम बेस्ट जर पत्ता असेल रिव्हर नेस्ट.
River nest.
साहित्याची?
मग केली पुण्याला जाऊन हा 5,000ची.
पुण्याहून आणलं साहित्य का?
पुण्याहून आणलं साहेब.
बर, काय काय आणलं पुण्याहून?
मरक्या आणल्या, बैलाच्या शिंगातलं आणलं, पाठीवरचं आणलं, पुन्हा मटाटे आणल्या.
हा, बर. 2023चा पोळा आणि आता तर 2024चा पोळा, काय फरक जाणून येतो तुम्हाला?
यंदा जरा सगळ्या गोष्टी बराबर आहेत.
बरोबर आहे.
हा.
खर तर या वर्षी 2024च्या या बैलपोळ्यामध्ये जो आहे तो शेतकरी आनंदाच्या वातावरणामध्ये पूर्ण खरेदी जो आहे तो करताना पाहायला मिळतोय. दादा, खरेदी केली का बैलाच्या सर्जा राजाची साहित्याची केली का? बर बर बर. कसं आहे, काही भाव वगैरे वाढलेत काय वर्षी?
हे जे साहित्य आहे तुम्ही रेग्युलर जे नेता त्याच्यामध्ये काही रेट कमी जास्त झालेत का? झालेत का? बर बर बर. दुसरीकडे पाहिला गेलं तर जनावरांच्या अंगावरलं कलरचं साहित्य असेल, सगळ्याच खरेदीसाठी मोठी गर्दी जी आहे ते होताना पाहायला मिळते. आणखीन माझ्यासोबत शेतकरी आहेत. कसा खरेदीसाठी प्रतिसाद कसा आहे? सगळं खरेदी करा, बैलाच्या सर्जे राजाची खरेदीसाठी साहित्य खरेदी, पैसे वगैरे आहेत का सगळे?
हा, पैसे असल्याशी खरेदी करत असतो.
बर बर. कसं आहे ह्या वर्षी आनंदाचं वातावरण आहे का?
आनंदाचं वातावरण आहे, कारण की यावर्षी पाऊस पाणी चांगला आहे म्हणून आनंदाचं वातावरण आहे.
पाऊस पाणी? बर.
सचिन अण्णा
खर तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला येताना पाहायला मिळतात. सगळे
रानगती बोललेली.
माझ्या एकदम दूरवर जर पाहिलं गेलं तर मोठी शेतकऱ्यांची गर्दी जी आहे ते या परळीच्या मुख्य मोठा मार्केट परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर सगळं साहित्य जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये विक्रेत्यांनी या ठिकाणी विक्रीसाठी लावल्याचं देखील पाहायला मिळतं.
हा हा काय झालं?
आणखीन या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे मात्र नक्कीच समजलं असेल.
थांबा म्हणा, मी गेलो.
माझ्या याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं आपण काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फड सोबत Sachin Munde, सूर्योदय न्यूज मीडिया, परळी.